महाराष्ट्रातील तमाम अंशतः अनुदानित शिक्षक, शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी तुम्हाला मागेही सांगितलं होतं की टप्पावाढीच्या संदर्भात कन्फ्युजन आहे. आता मी जे सांगतो तो माझा अभ्यास सांगतो, मला दुसऱ्या कोणावर टीका करायची नाही. कोणी जर सांगत असेल की हे झालं तर माझ्या दृष्टीने ते खूपच छान आहे, म्हणजे त्यासाठी सगळ्यांचं अभिनंदन. पण माझा अभ्यास जो म्हणतो, मी मंत्रालयात टेबल टू टेबल जातो, अधिकाऱ्यांना भेटतो, मंत्र्यांना भेटतो आणि जी काही सत्य परिस्थिती आहे ती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. याचा अर्थ मला कोणाचा विरोध करायचा असतो असा कोणीही घेऊ नये. जो कोणी दुसरी माहिती सांगत असेल कदाचित तो त्याचा अभ्यास असेल, माझं ते अज्ञान असेल, परंतु मला जेवढं कळतं तेवढं मी जे सांगतो तेवढं आपण काळजीपूर्वक ऐका. आता मला फोन येत आहेत की नियमित पगाराचं काय. बघा, 32-61ला मागे आपण 100% पैसे सोडले होते टोटल मार्च 24 मध्ये जे बजेट झालं त्याच्या, त्यामुळे 32-61ला आता पैसे शिल्लक नाही. अर्थ विभागाची 78% मर्यादा होती, तरी देखील 33-61ला आजपर्यंत 85% पैसे सोडले, 0511ला 81% सोडले आणि 33-79ला 78% सोडले. आत्ता काल परवा 33-79ला 20 कोटी 30 लाख सोडले. 33-79ला पावसाळी अधिवेशनात तरतूद एवढ्या करता नाही की फेब्रुवारी पर्यंतच्या पगाराचे पैसे शिल्लक आहे. मग वित्त विभाग कसं कॅल्क्युलेट करतं हे? आतापर्यंत झालेला खर्च आणि झालेले महिने भागीला झालेले महिने आणि उर्वरित शिल्लक असलेला पैसा, याच्यावरून तुम्हाला प्रत्येक लेखाशीर्षाला किती पैसे पाहिजे असं लेखा विभाग कॅल्क्युलेट करतं. आता मुद्दा असा आहे की आपल्याकडे जी तरतूद झालेली आहे ती तरतूद हिवाळी अधिवेशनातली मी तुम्हाला जास्तीत जास्त 2 तारखेला चाललो आहे, 3 किंवा 4ला सोडतो. तिथे जाऊन वित्त विभागात जाऊन ती तरतूद सोडायसाठी परिश्रम घ्यावे लागतात, ती सोडतो आणि तो GR पण सोडतो आणि नियमित पगाराची तरतूद यावेळेस लवकरात लवकर करतो. राहिला टप्पावाढीचा, माझ्या मनातही संदेह आहे, टप्पा वाढ होऊ शकत नाही असं माझं मत आहे. परंतु पुनर्नियोजन हे जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात करता येतं आणि फेब्रुवारीमध्ये सुधारित अंदाज देखील मागता येतो. आता मुद्दा असा आहे की पुनर्नियोजन हे अधिकारी स्तरावर होतं, परंतु सुधारित अंदाज जर मागायचा असेल तर सगळ्या आमदारांचं प्रेशर सरकारवर सुधारित अंदाजाकरता निर्माण व्हावं लागेल, तेव्हाच आपण टप्पावाढ देऊ शकतो. तोपर्यंत माझ्या मताने टप्पावाढ देण्याकरता कुठलीही तरतूद आपल्याकडे नाही आहे. जर पुनर्नियोजन झालं नाही, सुधारित अंदाज मागितला गेला नाही, तर मार्चच्या अधिवेशनाशिवाय टप्पावाढ होऊ शकत नाही, असं माझं स्वतःचं स्पष्ट मत आहे. आणि तुम्हाला पगाराचे पैसे 2 किंवा 3 तारखेला 100% सोडण्याचा प्रयत्न करतो. तुर्तास एवढेच. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, मी लढतोय. धन्यवाद.